नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर. कराड अर्बन बँकेत होत असलेल्या मनमानी कारभार आणि आर्थिक घोटाळ्यासंदर्भात आज जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयाबाहेर एकदिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले आहे. बँकेत सभासदांना विश्वासात न घेता संचालक मंडळ निवडणूक घेतली जाते. एकाच कुटुंबाच्या सदस्यांना कायमस्वरूपी संचालकपद दिले जाते. तसेच बँकेतील अनेक ठेवीदार सभासदांनी आर्थिक गैरव्यवहार संदर्भात तक्रार व फौजदारी गुन्हेही दाखल केले आहेत. मात्र बँकेकडून या संदर्भात कोणताच खुलासा येत नाही किंवा प्रशासन याकडे गांभीर्याने पाहत नाही. नागरिकांची आयुष्यभराची कमाई या बँकेकडे आहे, ती सुरक्षित आहे का? याबाबत सरकारी यंत्रणा दुय्यम निबंधक हे तपासणी करत नसल्याचे आरोप करत आज सभासदांनी सातारा येथील उपनिबंधक कार्यालयाबाहेर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन केले. यावेळी काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण, बापू लांडगे, दशरथ पवार, अशोक पाटील, चंद्रकांत पवार, विकास नलवडे, जयवंत पवार, संजय चव्हाण, विकास देशमुख, शरद देव, किरण चोरगे, अमृत जाधव आदी सभासद व खातेदार ठेवीदार उपस्थित होते.
बँक एकोणीसशेच्या एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये नावारूपाला आली. त्यावेळी बँकेचे कैलासवासी दशी एरम यांनी त्यांच्या स्वतःच्या क कसोटीवरती क कार्यशैली प पद्धतीवरती अर्बन बँक एवढी नावारूपाला आली की ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाली. परंतु त्याच्या त्यांच्या निधनानंतर आत्ता अर्बन बँकेचा एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे की त्याच्या पारंब्याखाली लोंबून आता ते परत झाड उगवायला लागले. आता जी परत झाडं उगवतात ते जे कोण <clears throat> बँकेचे एम डी, बँकेचे अर्बन कुटुंब प्रमुख यांनी पूर्णपणे संचालक मंडळाला न विचारता दांडगाव्यानं मनमानी कारभार अव्याहतपणे चालू आहेत. त्याचा साक्षीदार मी आहे. आणि तुमच्या माहितीप्रसाद सांगतो की तुम्ही पत्रकार मंडळी आहात की कुठल्याही सहकारी संस्थेमध्ये जिवंतपणे कुठल्या संचालकाचा किंवा कुठल्या चेअरमनचा पो पुतळा तुम्ही पाहिला आहे का? जर पाहिला नसेल तर कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये सुभाष रामचंद्र जोशी जिवंत असताना त्यांचा उभा आहे, याचं कारण त्यांनी सविस्तर द्यायला पाहिजे. माझी पहिली मागणी आहे की सुभाष जोशींचा पुतळा तिथून ताबडतोब हलवणे. दुसरा विषय असा, बँकेचे विद्यमान चेअरमन डॉक्टर एरम हे अतिशय मृदू स्वभावाचे आहेत आणि आमच्या ऐकण्यामध्ये असं आलेलं आहे की बँकेच्या चेअरमनची सर्व प्रॉपर्टी काय म्हणतो आपण, लेस झालेली आहे, म्हणजे विक्री केलेली आहे. मग माझं सरळ स्पष्ट आहे, मी का बँकेचा हितचिंतक आहे या नात्याने आज बोलतोय, जाणीवपूर्वक बोलतोय की या दोघांच्या सुभाष जोशी आणि बँकेचे एम डी या संगमतानं या लोकांनी पहिले दोन ते तीन संचालक घालवले, घालवले म्हणजे वरती गेले. आता हा नंबर चेअरमन साहेबांचा लागू नये या भीतीपोटी त्यांनी त्यांची प्रॉपर्टी विकली असावी असं माझं ठाम मत आहे.
जिल्हा उपनिबंधकांनी यांनी सखोल चौकशी करावी, आमची ही प्रथम मागणी आहे. अर्ब कराड अर्बन बँकेचे हे जे चालू आहे या ठिकाणी अ, जिल्हा जिल्हा उपनिबंधक सातारा यांनी अ, लक्ष घालून या ठिकाणी लक्ष घालावं बँकेत बँकेच्या ह्याच्यात आणि न्यायालयीन चौकशी व्हावी, आमची ही पहिली माग मागणी.